माढा तालुक्यातील रस्त्यांची अवस्था दयनीय असून अपूर्ण बांधकामं, निकृष्ट दर्जाची विकास कामं यामुळे नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. केवड, खैराब, दारफळ, उपळाई, निमगाव, विठ्ठलवाडी, अंजनगाव, गारअकोले, कोंडारपट्टा या भागातील रस्त्यांची त्वरित दुरुस्ती व्हावी, त्यासाठी विशेष निधी देणं आवश्यक असल्याचं विधानसभेमध्ये आमदार पाटील यांनी सांगितले. सरकारच्या निदर्शनास आणून देत निधीची मागणी केली. याशिवाय टेंभुर्णी पोलीस स्टेशनला कर्मचारी वसाहत व अधिकारी बंगल्याची कमतरता असून पोलीस कर्मचारी यांची संख्या वाढवण्याची व मतदारसंघातील अपूर्ण विकास कामांसाठी विशेष निधी हा मंजूर करावा, राष्ट्रीय व जिल्हा मार्ग दुरुस्त करावेत, माढा तहसीलची नवीन इमारत सुरू असलेल्या रुग्णालय बांधकामाची गुणवत्ता ही सुधारावी, श्रीपूर महाळुंग नगरपंचायत या इमारतींसाठी जागा उपलब्ध करावी, ग्रामीण भागामध्ये आरोग्य केंद्र सुधारित करावी, माढा ग्रामीण रुग्णालयामध्ये ऑपरेशन करणारे डॉक्टर उपलब्ध करावेत, पंढरपूरमध्ये एक हजार बेड रुग्णालयात वारकऱ्यांसाठी विशेष सुविधा कक्ष उभारावे, श्रीपूर महाळुंग येथे ॲम्ब्युलन्स सुविधा तातडीनं सुरू करावी, पंढरपूर येथील भटुंबरे चौक येथे रेल्वे फाटकजवळ उड्डाणपूल मंजूर करावा, तसेच करकंब उंबरे येथे रुग्णालयासाठी निधीही उपलब्ध करावा अशा मागण्या पाटील यांनी केल्या. सेशन कोर्ट माढासाठी मंजूर करावा, नवीन कोर्ट इमारतीसाठी निधीही मंजूर करावा, अजनसोट मुंडेवाडी येथे रिंग रोडसाठी व करकंब उंबरे रस्ता कामासाठी निधी उपलब्ध करा अशा विविध मागण्या त्यांनी यावेळी केल्या आहेत.
एका बाजूला परिस्थिती आमच्याकडे अशी आहे, माळशिरस तालुक्यातली चौदा गावं आहेत, त्या गावांना जायला रस्ता नाही, नदीकाठचा प- पट्टा आहे. कोंढर भागामध्ये तेच परिस्थिती आहे. आणि मग हे सगळी कामं होत असताना आमच्या टेंभुर्णीचं पोलीस स्टेशन त्याच्यावर सगळ्यात मोठा लोड आहे आणि मग पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी वसाहत नाही, त्या कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी सर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं त्याला निधी द्यावा आणि तिथं पोलीस स्टेशन अद्ययावत करून तिथले गुन्हेगारी आणि त्याच्यावर आळा बसण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं तिथं पोलीस स्टेशन करावं. आपण जे या माध्यमातून आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
प्रवीण दटके.